नमस्कार मित्रांनो, मी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. सेवानिवृत्तीचे वय 58 वर्षाहून 60 वर्ष होण्याची शक्यता धूसर, निर्णय वादाच्या भोवऱ्यात. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, सेवानिवृत्तीचे वय 58 वर्षावरून 60 वर्ष होण्यासाठीची शक्यता धूसर, निर्णय वादाच्या भोवऱ्यात, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय वाढीचा मागणीचा मोठा विरोध, मुख्यमंत्र्यांना पत्रही सादर, तर विरोध होण्याचे कारण समोर आले. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी आपण Active Education चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही महत्त्वाची बातमी आणि आपल्या कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ मधील माहिती लाईक करायला विसरू नका. जुनी पेन्शन योजनेअंतर्गत राज्यातील अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांच्या मागणीमध्ये सेवानिवृत्तीचे वय वाढ करणे ही मागणी सुद्धा होती. दोन मागण्या होतात. एक, जुनी पेन्शन योजनेअंतर्गत राज्याच्या अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांची मोठी मागणी सेवानिवृत्तीच्या वयामध्ये वाढ करणे हेही सुद्धा होते. या मागणीबाबत आता काहीचा विरोध दर्शवण्यात येत आहे. नेमका विरोध काय आहे, चला तर पाहूया सविस्तर बातमी. शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांचे सेवानिवृत्तीचे वय 58 वर्षावरून 60 वर्ष करण्याबाबतची मागणी कर्मचारी संघटनेकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे करण्यात आली आहे. यावर राज्य शासनाकडून सकारात्मक निर्णय होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. परंतु या कर्मचाऱ्यांच्या मागणीला आता विद्यार्थी संघटनेकडून तसेच सरकारी नोकरीची धडपड करणाऱ्या तरुणांकडून मात्र आता मोठा कडाडून विरोध दर्शवण्यात येत आहे. सदर मागणीला विरोध दर्शवण्याबाबत विद्यार्थी संघटना तसेच नोकरीसाठी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांकडून मुख्यमंत्री शिंदे यांना पत्रही सुद्धा सादर करण्यात आले आहे. सदर पत्रामध्ये नमूद केले आहे की सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षे केल्यास शासकीय कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय होण्याचे प्रमाण कमी होईल. त्यामुळे आता तरुण नोकरीची संधी उपलब्ध होणार नाही आणि हा एक प्रकारचा विद्यार्थ्यावर अन्याय होईल, असे स्टुडंट राईट असोसिएशन यांच्याकडून मुख्यमंत्री यांना पत्र सादर करण्यात आले आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की जर सेवानिवृत्तीचे वय वाढवल्यास बेरोजगारीचे प्रमाण सुद्धा वाढेल. यामुळे विद्यार्थी आणि सरकारी नोकरीची तयारी करणाऱ्या उमेदवाराकडून सदर मागणीला विरोध दर्शवण्यात येत आहे. कर्मचारी संघटनेचा दबाव, विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या उमेदवाराचा विरोध लक्षात घेता आता राज्य सरकारकडून नेमका कोणता निर्णय घेण्यात येईल याकडे मात्र सर्वांचे लक्ष लागले. सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याच्या बाबतीत योजना आता काय निर्णय होईल हे सांगू शकत नाही. सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याच्या बाबत मागणीची वाद आणि विवाद यांच्या भोवऱ्यात गुंतागुंती निर्माण करणारी योजना ठरत आहे. शासन पातळीवर अजून तरी हा प्रश्न कोणत्याही सदस्याने उपस्थित केलेला दिसून येत नाही. त्यामुळे या प्रश्नावर चर्चा कधी होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सरकारने मंत्रिमंडळ पातळीवर त्वरित निर्णय घेऊन कर्मचाऱ्यांना किंवा विद्यार्थ्यांना योग्य न्याय द्यावा आणि हा वाद संपुष्टात आणावा. चला तर पाहूया आमच्या Active Education YouTube channel मधील नवनवीन अपडेटसह सर्व माहिती. तोपर्यंत आपणास नमस्कार, धन्यवाद.